पार्वती माता कैलासामध्ये आहेत. पार्वती मातेच्या दोन मैत्रिणी आहेत, जया आणि विजया. या दोघी पार्वती मातेच्या सेवेमध्ये कायमस्वरूपी असायच्या. एके दिवशीचा प्रसंग आहे, या दोघींनी पार्वती मातेला सांगितलं की हे देवी, आमच्या मनामध्ये एक खूप दिवसाचा प्रश्न आहे, तो तुम्हाला विचारावा का? पार्वती मातेने सांगितलं विचारा. म्हणे कैलासावरती भगवान शंकर आपल्या महालामध्ये केव्हाही येतात केव्हाही जातात, आणि ते अचानक आल्याच्या नंतर आम्हाला कसं तरी होतं म्हणे, कारण ते परमिशन मागत नाहीत, काहीच नाहीत, तो कैलास त्यांचा आहे. आता तुम्ही त्यांच्या पत्नी असल्यामुळे तुम्हाला काही वाटणार नाही त्या गोष्टीचं, परंतु आम्हाला लाज वाटते म्हणे, एकदम भगवान शंकर जर आले तर, आम्ही जर काही कामात असतो तर. असं का नाही करत तुम्ही की एखादा सेवक या ठिकाणी नियुक्त करता की जो आपला ऐकणारा असेल, की भगवान शंकर जर आले तर निदान त्यांना येऊन सूचना तरी द्यायला पाहिजे की भगवान शंकर आले, कारण आपण स्त्रिया आहोत म्हणे, काही काम करत असतो आणि काही असतो तर ते लाज वाटते म्हणे अचानक आले की. आता त्यांच्या दृष्टीत, भगवान शंकराच्या दृष्टीतच स्त्री पुरुष असा भेदच नाही. एके दिवशीचा प्रसंग आहे. आता पार्वती मातेनं फारसं ऐकलं नाही त्यांचं, त्यामुळे बरोबर ठीक आहे, एखादा सेवक ठेवण्याकरता सांगते द्वारपाल म्हणून. एके दिवशी पार्वती माता स्नान करण्याकरता बसलेले आहेत आणि स्नान करत असताना अचानक भगवान शंकर आले. आणि आल्याच्या नंतर पार्वती माता आता स्नान करत असताना त्या अवस्थेमध्ये पण पार्वती मातेला लाज वाटली आणि लज्जित होऊन त्या असं कस तरी वाटलं त्यांना, आणि त्यांना या जया विजयाची गोष्ट आठवली. म्हणून पार्वती मातेने ठरवलं की नाही, कारण हे जेवढे कैलासावर काम करणारे आहेत ना तेवढे सगळे हे भगवान शंकराचे भक्त आहेत, हे सगळे त्यांचे सेवक आहेत म्हणे, आपलं अजिबात ऐकत नाहीत म्हणे, त्यांचंच ऐकतेत म्हणे, आपलं ऐकणारा कोणीतरी पाहिजे म्हणे, आपल्याला आपलं ऐकून घेणारा. असं प्रत्येकाला वाटतं ना की आपलं ऐकून घेणारा कोण कोणीतरी पाहिजे.
पार्वती मातेने विचार केला की म्हणे आता आपलाच एखादा असा सेवक आपण काय करू, तयार करू. म्हणून स्नान करण्यापूर्वी पार्वती माता अंगाला उटणं लावत होत्या आणि उटणं लावत असताना ते उटणं जे निघालेलं होतं तर त्याच्यातून एक मनुष्याकार आकृती तयार केली. कशाची? त्या उटणे. आता बरेच लोक म्हणतात ते पार्वतीच्या मळापासून गणपती झाला. आणि ते काही काही आता तार्किक असतात, ते म्हणतात पार्वती एवढी मळालेली होती का काय म्हणे की एवढे गणपती होण्या एवढा मळ निघाला अंगाचा, काय म्हणतात. अरे बाबा, ते उटणं जे आहे ते काढलं, ते मातीत मिक्स केलं आणि मातीत मिक्स करून नंतर त्याचा पुतळा तयार केला. आता आहेच विश्वाला नाचवणारी, आणि तिनं त्याच्या तिच्या तपसामर्थ्यानं त्या पुतळ्यामध्ये प्राण ओतला. सुंदर असा बालक तयार झाला गुटगुटीत. आणि मातेनं सांगितलं की तू माझा आहे आता, तू माझा कोण आहेस? पुत्र. पुत्र म्हणून सांगितलं. आणि तुझं नाव मी ठेवते गणेश. काय ठेवलं नाव? गणेश. भाला हातामध्ये दिलेला आहे आणि गणपती बाप्पा एवढे सुंदर दिसायला लागलेत, फार सुंदर. कमळाप्रमाणे डोळे, कुरळे कुरळे असणारे केस, कुंदरू फुलाप्रमाणे लाल लाल ओठ, मनमोहक अशी ज्यांची हनुवटी, धनुष्याकार भुवया, एवढे सुंदर दिसायला. आता जिनं जग निर्माण केलंय तिनं त्यांना तयार केले, मग ती किती सुंदर असणार दिसायला. आणि सांगितलं की मी आता स्नानाला जाते आणि जोपर्यंत मी कोणाला आतमध्ये येण्याची परवानगी देणार नाही तोपर्यंत कोणालाच आतमध्ये सोडायचं नाही. आता हा माणूस कोणाचा आहे? पार्वती मातेचा. झाला ना महाराज द्वारात उभा, भाला घेऊन हातात. भगवान शंकराला रोजच्या सारखी सवय, आले धडधड धडधड आतमध्ये. आल्याच्या नंतर या द्वारपालानं दार अडवलं, दार अडवलं. आता दार अडवल्याच्या नंतर भगवान शंकरांनी पाहिलं एवढा सुंदर मुलगा दिसायला, म्हणे भगवान शंकरही आनंदी झाले. ते म्हणे कोण तू? ते म्हणे माझं नाव गणेश. ते म्हणे वा छान नाव आहे म्हणे, मला जाऊ दे आतमध्ये. ते म्हणे अजिबात नाही म्हणे, माझ्या आईची आज्ञा आहे, माझ्या आईची काय आज्ञा आहे की जोपर्यंत माझी परमिशन किंवा माझी परवानगी भेटणार नाही तोपर्यंत कोणालाच. ते म्हणे कोण आहे तुझी आई? ते म्हणे पार्वती. ते म्हणे हा मलाच माहित नाही म्हणे तू माझा मुलगा आहे. नवल वाटलं थोडं.
आता प लहान बालक आहे, भगवान शंकर म्हणले बोलत असन, प्रेमानं म्हणलं असेल, किंवा पार्वती म्हणली असेल याला प्रेमानं तू माझा पुत्र आहे, जाऊ दे जाऊ दे, काही केलं गणपती बाप्पा जाऊ देईन. आता भगवान शंकराचा क्रोध वाढायला सुरुवात झाली, राग वाढायला सुरुवात झाली. पाहता पाहता भगवान शंकरांनी स्वतःच्या शक्तीनं त्याला लोटण्याचा प्रयत्न केला. सरक म्हणे बाजूला. आता हे कशाचं, आता ज्याला आदिशक्तीनं तयार केलेले त्याच्यात काही कमी शक्ती असेल का? महाराज भगवान शंकराच्या ते तीळ मात्रही जा बाजूला सरकलं नाही, ते तिथल्या तिथंच उभं. पाहता पाहता आता भगवान शंकराचे जे सेवक आहेत नंदी, श्रृंगी, भृंगी, नंदी आला आणि त्रिशूळ घेऊन जे गणेश युद्धभूमीवरती युद्ध करत होता त्या गणेशावरती तो त्रिशूळ सोडला. पाहता क्षणी पाहता पाहता या त्रिशूळानं त्या सुंदर अशा बालकाचं मस्तक धडापासून वेगळं करून टाकलं. आणि कसला गोंधळ चाललाय म्हणून पार्वती माता पाहण्याकरता बाहेर आल्या. आल्याच्या नंतर पाहिलं तर गणेशाच्या धडापासून मस्तक वेगळं दिसायला लागलं. महाराज कशाचं आलं? भगवतीनं जोरात किंकाळी फोडली आणि किंकाळी फोडली, पाहता पाहता तिनं रुद्र रूप धारण केलं. काली प्रगट झाली. लांब लांब महाराज मोठे मोठे असे डोळे, जिव्हा बाहेर काढलेली, हातामध्ये खड्ग धारण केलेलं, शस्त्रास्त्र घेऊन युद्धभूमीवरती काली प्रगट झाली. आणि कालीनं एक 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 मारण्याकरता सुरुवात केली. पाहता पाहता, कारण भगवतीचा क्रोधच एवढा होता की तो क्रोध आता कोणी शांत करू शकत नाही. भगवान शंकर आता काय करावं, कारण हे भगवती असं का करते भगवान शंकरालाही कळायला तयार नाही. भगवान शंकर म्हणे हिचा क्रोध जर शांत करायचा असेल तर एकच पर्याय, जशी भगवतीनं अशी जमिनीवर पाय आपटावा तशी जमीन हादरायला लागली, कारण शक्ती आहे. भगवान शंकर त्या भगवती समोर झोपी गेले, महाकाली समोर. आणि जसा महाकालीने भगवान शंकराच्या छातीवरती पाय दिला की तिने जीभ बाहेर काढली, कारण भानावर आली की अरे मी ज्याच्या छातीवर पाय दिला ते माझा पती आहे. तिथं पातिव्रत्य धर्म आडवा आला आणि त्यावेळेला भगवतीचा क्रोध शांत झाला. भगवती आक्रोश करायला लागली, रडायला लागली की माझा जो पुत्र आहे तो माझा पुत्र तुम्ही काय केला, माझ्यापासून दूर करून टाकला. सगळ्या देवाधिकांना शाप दिले देवीने, कारण सगळे चालते तिथं युद्ध करण्याकरता. तुम्हाला एका छोट्याशा मुलाची कीव आली नाही का म्हणे, असे एवढे निष्ठुर आहात तुम्ही, तुम्हाला देव म्हणण्याकरता लाज वाटते.
तुम्ही देव या पदावरती नियुक्त करण्याच्या लायकीचे नाही आहेत म्हणे. काय करावं? भगवतीचा क्रोध शांत करण्याकरता भगवान शंकरांनी आपल्या दूतांना सांगितलं की जा म्हणे उत्तरेकडे आणि जो कोणी पहिला दिसेल त्याचं मस्तक काढून आणा. आता शिवगण निघालेला आहे. एक हत्तीचं छोटंसं पिल्लू यांना पहिलं दृष्टीस पडलं. त्या हत्तीच्या पिलाचं मस्तक काढून आणलं आणि त्या धडावरती भगवान शंकरांनी लावलं. पहिली सर्जरी केली कोणी? भगवान शंकरांनी. आणि ते जिवंत करून टाकलं. त्याच्यामध्ये प्राण ओतला आणि आता हा प्राण ओतल्याच्या नंतर धड मानवाचं पण मस्तक हत्तीचं, गजाचं मस्तक. म्हणून त्या ठिकाणी भगवान शंकराने नाव दिलं त्याला, तुला आजपासून सर्वजण गजानन म्हणून काय करतील? संबोधतील. गजानन महाराज की जय. गणाचे तुम्ही पती असताल म्हणून तुमचं नाव काय? गणपती. गणपती बाप्पा मोरया, मंगल मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. अनेक देवांनी आशीर्वाद दिले भग गजाननाला. आणि आता हे गणेश.